नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण Ram जन्मभूमी Ayodhya यांचा इतिहास पाहणार आहोत. तर
संपूर्ण हिंदू संप्रदायाचे
आराध्य दैवत जय श्रीराम यांचा 500 वर्षापूर्वीचा इतिहास तो आज तागायत कशा पद्धतीने ही कहाणी घडली किंवा मग कहाणी Ayodhyachi याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. बाबराचा 1526 मध्ये मेवाडचा राणा संग्रामसिंह याने लढाईत पराभव केला. पराभूत होऊन परतत असताना बाबराची पापी नजर Ayodhyaतील राम जन्मभूमीवर पडली, ती म्हणजेच राम मंदिरावर. बाबराने पूर्ण तयारीनिशी पुन्हा राणा संग्रामावर आक्रमण केले. या युद्धात बाबर विजयी झाला. बाबराने आपली वक्रदृष्टी परत Ayodhyaकडे वळवली. त्याने आपला सेनापती मीर बाकीवर राम जन्मभूमीवरील Ram mandir उद्ध्वस्त करून तेथे मशीद बांधण्याची जबाबदारी सोपविली होती. Ram मंदिराला हात लावणे एवढे सोपे नव्हते. Ayodhyaच्या रक्षणासाठी अक्षरशः हजारो हिंदूंनी आपले रक्त सांडविले. कितीतरी महिने हा संघर्ष चालूच होता. मुसलमानाची सेना जवळजवळ 1.75 लक्ष व तोफखाने सज्ज होती. इतिहासकारांनी नोंद केली आहे की एकूण सुमारे 1,71,000 हिंदू वीरांनी बलिदान केले आणि अखेर 23 मार्च 1528ला मीर बाकीने Ayodhyaतील Ram mandir उद्ध्वस्त केले. त्यात अनेक हिंदू लोक यांचं बलिदान झालं. हिंदू थोडेच गप्प बसणार होते. आपल्यातील पूर्वीच्याच चैतन्याने उसळून हिंदूंनी परत एकदा लढा उभा केला. या लढ्याचे नेतृत्व सनेती गावचे थोर रामभक्त पंडित देवीदीन पांडे यांच्याकडे आले. पांडेजींनी 70,000ची फौज उभी केली. खुद्द बाबरानेच लिहून ठेवले आहे की एकट्या देवीदीनाने 700 मुस्लिम योद्धे ठार मारले होते. 5 दिवस तुंबळ युद्ध झाले. अखेर देवीदीन पांडेजींना बंदुकीची गोळी घालून ठार मारण्यात आले. त्यानंतर हॅसवर रियासतीची राणी जयराजकुमारी हिने 3000 वीरांगणाची एक पलटण उभी केली. राणीने सुमारे 10 मोठ्या लढाया केल्या. अखेरच्या हल्ल्यात राणी रणांगणात मरण पावली. नंतर आला हिंदू संस्कृतीचा मोठा शत्रू औरंगजेब. औरंगजेबाने सय्यद हसन अलीच्या नेतृत्वाखाली बाबरी मशिदीच्या रक्षणासाठी 50,000ची फौज पाठविली होती. बाबा वैष्णवदास यांनी पंजाबातील रणझुंजार जिगरबाज योद्धे श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांना मदतीसाठी निरोप धाडला. ते तडक आपल्या निहंग फौजेसह Ayodhyaला आले व दोघांनी व्यूहरचना केली आणि मोगल सेनेची पूर्णपणे तोडफोड केली. तर संतापलेला औरंगजेब स्वतः विशाल सैन्य घेऊन Ayodhya वरती चाल करून आला. सततच्या लढायांनी हिंदू खूप थकले होते. शिवाय शाही फौज शस्त्रास्त्रे व साधनांनी भक्कम होती. औरंगजेबाने Ayodhya त प्रवेश केला तोच मुळी 10,000 शहीद झालेल्या हिंदूच्या मृतदेहावरून. बाबराच्या सेनापती मीर बाकीने 2 लढाया करून मंदिर अर्धे मुर्दे पाडून जी काही अर्धवट मशीद बांधली. त्यानंतर खुद्द बाबराच्या काळातच 4 लढाया झाल्या होत्या. हुमायूच्या काळात 10, अकबराच्या काळात 20, औरंगजेबाच्या काळात 30, तर नवाब सदाअत अलीच्या काळात 5, नवाब नसिरुद्दीनच्या काळात 3, नवाब वाजिद अली शहाच्या काळात 2 अशा 1934 पर्यंत एकूण 76 लढाया हिंदू रामजन्मभूमी जी आहे ती परत प्राप्त व्हावी म्हणून या लढाया करण्यात आल्या होत्या. हिंदू राम जन्मभूमीवरती अनेक हिंदूचं रक्त सांडलेलं आहे, अनेक हिंदू लोकांचं बलिदान या जन्मभूमीवरती झालेलं आहे. त्यात 4 लक्ष हिंदूचे बलिदान झाले होते. बाबरी घुमटावर भगवा फडकला. स्वातंत्र्यानंतर पुन्हा राम जन्मभूमी आंदोलनाला सुरुवात झाली. 1984 मध्ये राम जन्मभूमी मुक्ती समितीची स्थापना झाली. या आंदोलनाचे नेतृत्व विश्व हिंदू परिषद करत होती. हिंदू समाजात राम जन्मभूमीची माहिती पोचविण्यासाठी गंगा माता, भारत माता यात्रा, श्री राम ज्योत यात्रा, श्री राम शिलापूजन असे अनेक कार्यक्रम देशभरामध्ये घेण्यात आले होते. त्यानंतर प्रत्यक्ष राम जन्मभूमीवर जाऊन कारसेवा करायचे ठरले. कारसेवा Ayodhya पर्यंत पोहोचू नये म्हणून त्यावेळचे मुख्यमंत्री मुलायमसिंह यादव यांनी सर्व वाहतुकीचे मार्ग बंद केले होते. 20,000 शस्त्रास्त्र जवान तैनात केले होते. दिनांक 30 ऑक्टोबर 1990 हा दिवस कारसेवेचा निश्चित झाला होता. 9:44 हा कारसेवेचा मुहूर्त ठरला होता. सकाळचे 9:10 झाले आणि मणिराम छावणीचा दरवाजा उघडला गेला. अशोकजी सिंगल बाहेर पडले. बरोबरच फक्त 4-5च कारसेवक होते. अशोकजींनी रस्त्यावर पाहताच गल्लीबोळातून कारसेवक प्रगटू लागले. ते कसे काय, अगदी फुटलेल्या वारुळातून जशा मुंग्या बाहेर पडाव्यात तसे Ayodhya च्या गल्लीबोळातून आता कारसेवकांनी भरून गेले होते. एवढ्यात हनुमानगडीजवळ उभ्या असलेल्या राखीव पोलिसांच्या एका बसचा ताबा धरमदास पहलवान नावाच्या साधूने घेतला होता. अनेक कारसेवकांना घेऊन ती बस अक्षरशः पोलिसांनी रचलेले अडथळे तोडीत चालली होती. मार्गावरती अनेक अडथळे होते, पण मार्गातील अडथळे तुटल्यामुळे अक्षरशः हजारो कारसेवक तिच्या मागे पळू लागले होते. रामजन्मभूमीचा परिसर कारसेवकांनी अक्षरशः भरून गेला होता. कित्येक कारसेवक वानरासारखे घुमटावर चढले. जय श्रीरामाच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला. Ram lalla हम यहाँ आए हैं, मंदिर यही बनाएंगेच्या ललकाऱ्या उमटत होत्या. शरयू नदी लाल झाली होती. 2 दिवस विश्रांती घेतली आणि 2 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजता कारसेवा करायची ठरली. कारसेवा म्हणजे फक्त रामलल्लाचे दर्शन घ्यायचे, हाच हेतू त्या कारसेवेचा होता. सुमारे 50,000 कारसेवक भजने गात निघाली होती. दिगंबर आखाड्यापाशी पोलिसांनी त्यांना अडविले. अश्रुधुरांची नळकांडी सुद्धा फोडण्यात आली. कारसेवकांची पांगापांग झाली. एवढ्यात एका पोलीस अधिकाऱ्याचा आवाज लोकांनी ऐकला. एकही गोळी वाया घालू नका, नेम धरून उडवा. आणि नेम धरून गोळ्या घातल्या जाऊ लागल्या. एका दुकानातून शरद कोठारीला चक्क खेचून बाहेर काढण्यात आले व त्यांच्या मस्तकातच गोळी घातली गेली. त्याला वाचविण्यासाठी त्यांचा भाऊ राजकुमार आडवा आला, तर त्यालाही गोळ्यांनी ठार मारण्यात आले. मशिदीतील दोघी कोठारी बंधू जय श्रीराम म्हणून हुतात्मा झाली होती. गोळीबारात जखमी झालेल्या अनेकांना ते मेले आहेत का जखमी आहेत हे न पाहताच पुलावरून शरयू नदीत फेकून देण्यात आले. त्या दिवशी संध्याकाळी मात्र निर्लज्ज सरकारने बातमी दिली की गोळीबारात फक्त 10 कारसेवक मारले गेले. बाबरी भुईसपाट का झाली? दिनांक 6 डिसेंबर 1992ला पुन्हा कारसेवा करायचे ठरले. संयोजकाचा असा सक्त आदेश होता की कारसेवा म्हणजे चबुतऱ्यावर शरयूच्या काठची एक एक मूठ माती आणून टाकणे, बस एवढेच. सकाळी 11:45 काही कारसेवक वादग्रस्त वास्तूसमोर घोषणा देऊ लागले. मिट्टी नहीं सिखाएंगे, ढांचा तोडकर जाएंगे. याच गडबडीत एका साधूने वाजवलेल्या शंखाच्या आवाजाने शांत परंतु उत्कंठापूर्वक वातावरणाच्या चिरफळ्या उडवल्या. वास्तूच्या मागील बाजूने 101 कारसेवक आत घुसले. एवढेच होत असताना समोरून व आजूबाजूने सुद्धा कारसेवक वादग्रस्त वास्तूमध्ये घुसत होते. एकामागून एक असे अनेक कारसेवक तीनही घुमटावरती चढले. काही कारसेवकांनी कुदळी, फावडी, पहारी अशी तोडकामाची हत्यारे आधीच दडवून ठेवली होती, तीही बाहेर काढली. सर्वात प्रथम जो चढला त्याने आपल्या शर्टात लपवून ठेवलेला ओम लिहिलेला भगवा ध्वज घुमटावरती फडकविला होता. आता बेभान होऊन कारसेवक बांधकाम तोडू लागले होते. दुपारी 2:45 अचानक फार मोठा आवाज झाला.
धुराळ्याचा प्रचंड लोट आकाशाला भिडला. सगळ्यांनी उत्सुकतेने तिकडे बघितले. उजवीकडील घुमट कोसळला होता. एक धक्का और दो बाबरी मस्जिद तोड दो या नाऱ्यांनी आसमंत दणाणून निघाले होते. 3 वाजून 45 मिनिटांनी डावीकडचाही घुमट अचानक कोसळला आणि 4:45 मिनिटांनी शेवटचा धक्का बसला. धरणीकंपासारखा आवाज झाला. कित्येक फूट उंच हवेत धुराळा उडाला होता. सियावर रामचंद्र की जय, जय श्री राम, Ram lalla हम आए हैं, मंदिर वही बनाएंगे घोषणांनी आसमंत दुमदुमून गेले होते. कारण मुख्य घुमटही जमीनदोस्त झाला होता. 464 वर्षाची ती कलंकित वास्तू जमीनदोस्त झाली होती. बाबरी ढाच्याच्या मधला घुमटाखालील भाग किंवा मंदिराचा गाभारा होता, तेथील ढिगारे हलवून सपाटीकरण करण्याचे काम त्याच रात्री तातडीने करण्यात आले. एक छोटा चबुतरा तयार करून रात्री तेथे मूर्तीची पुन्हा प्रतिष्ठापना करण्यात आली. 464 वर्षापासून अस्तित्वात असलेला कलंक नष्ट होऊन त्या जागी प्रभू श्री रामचंद्राचे एक साधे छोटेसे व पवित्र मंदिर उभे राहिले. राष्ट्रपुरुष प्रभू श्री रामचंद्र आपल्या राष्ट्र मंदिरात स्थानापन्न झाले होते. न्यायालयीन लढा रामचंद्रभूमी संदर्भात 1950 पासून न्यायालयीन लढा चालू झाला. तो 2003 मध्ये न्यायालयाने राम जन्मभूमीवर उत्खनन करण्यास सांगितले. त्यात मंदिराचे अनेक अवशेष सापडले होते. अखेर 9 नोव्हेंबर 2019ला सर्वोच्च न्यायालयाने अंतिम निर्णय दिला. त्यात राम जन्मभूमीवर मंदिर बांधण्यास अनुमती दिली होती. त्यासाठी भारत सरकारला एका ट्रस्ट तयार करून त्यांच्या ताब्यात राम जन्मभूमीची जमीन सोपविण्यास सांगितलं होतं. राम मंदिरासाठी निधी संकलन कशा पद्धतीने झालं? राम जन्मभूमीवर भव्य मंदिराची उभारणी करण्यासाठी संपूर्ण देशभर 2021 मध्ये मकर संक्रांतीपासून पुढे 44 दिवस निधी समर्पण अभियान घेण्यात आलं होतं. या अभियानात हिंदू समाजातील सर्व स्तरातील लोकांनी सहभाग घेतला. या अभियानात 2100 कोटी रुपयाचा निधी जमा झाला होता, कारण तो स्वतः श्री रामप्रभूच्या मंदिराविषयी होता. राम मंदिरात भगवान रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा दिनांक 22 जानेवारी 2024ला राम जन्मभूमीवर उभारण्यात आलेल्या भव्य मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी Ayodhya तून गावोगावी त्या कार्यक्रमाच्या निमंत्रणाच्या अक्षता पाठविण्यात आल्या आहेत. त्या अक्षता प्रत्येक हिंदूच्या घरापर्यंत पोचविल्या जाणार आहेत.
हिंदूंनी आपल्या घराजवळील मंदिरात जाऊन पडद्यावर दाखविण्यात येणारा Ayodhyaतील कार्यक्रम पाहावा आणि 500 वर्षाचा कलंक पुसून माझा राम परत राम जन्मभूमीवरील मंदिरात पुन्हा विराजमान होत असल्याचा अनुभव घ्यावा आणि प्रत्येक घराघरामध्ये दिवे लावून प्रत्येक घरामध्ये किंवा मग Ayodhyaमध्ये दिवाळी साजरी करावी हा संदेश दिला जातोय. तर ही Ayodhyaची कहाणी किंवा मग Ayodhyaचा इतिहास तुम्हाला आवडला असेल किंवा योग्य वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.